म्हणजे अतिशय दुःख भावनेने मला एक सांगावं लागतं, तीन दिवसांपूर्वीच माझी आई मरण पावली. आजचा तिसरा दिवस. संस्कृतीप्रमाणे आणि माझ्या सगळ्या नातेवाईकांनी सांगितलं की तेरा दिवस तुला घराच्या बाहेर निघता येणार नाही, पण मतदान करणं हा माझा हक्क आहे आणि तो मी बजावलाच पाहिजे. म्हणून माझा मतदानाचा हक्क बजावायला मी इथे आलो. यादीमध्ये मी माझं नाव शोधतोय. जेवढे काही ॲप्स आहेत नाव शोधायचे, त्या सगळ्या ॲप्स शोधून झाल्या, पण माझं नाव कुठेही सापडत नाही आहे. आणि आज मला नाईलाजानं सांगावं लागतं आहे, यंत्रणेची चुकी आहे की कोणाची चुकी आहे मला माहीत नाही, पण मला आज नाईलाजानं मतदान न करता घरी जावं लागत आहे. याचा एक मतदार म्हणून मला फार दुःख होत आहे. प्रभाग अठराचा मी मतदार आहे. मी अनेक वर्ष मतदान केलेलं आहे, पण यावेळेला मात्र माझं नाव यादीत नाही आहे, याचं दुःख आहे.
तुमच्या बहिणीचं नाव पण इथंच आहे, त्या पण आलेल्या आहे मतदानासाठी.
व माझी बहीण आलेली होती, पण यंत्रणेमध्ये काही गोष्टी आहेत त्या स्पष्टपणे नसल्या कारणानं बऱ्याच मतदारांना अडचण होते. कधी कधी माहेरचं नाव असतं यादीमध्ये आणि आधार कार्डमध्ये सासरचं नाव असतं. अशा वेळेला ते जे अधिकारी असतात त्यांनी ते समजून घेतलं पाहिजे. तुम्हाला शासनाचे जे काही प्रमाणपत्र तुमच्यापाशी उपलब्ध असतात ते खरे आहे.
त्यांना मतदानाचं महत्व पण कळतं.
अरे त्यांची इच्छा आहे, भरपूर इच्छा आहे मतदान केलं पाहिजे, मग काय कारणामुळे काही समजत नाही, का बरं असं झालं, कोणती यंत्रणा तुमची खराब आहे का काय काय समजून नाही.
कुठे कुठे शोधलं तुम्ही?
आम्ही प- प्रत्येक याचं शोधलं ना, मागे गाडीखान्यामध्ये पण वोटिंग होतं तर तिथे पण करत होतो आम्ही. आता यावेळेस इकडे आलो होतो, मग इथे करतो आम्ही.
ऑनलाईन आहे, लिंक आहे,
ऑनलाईन पण शोधलं, ॲप ॲपद्वारे पण शोधलं आम्ही, पण नाही आहे ना.
काय दाखवत आहे ऑनलाईन जेव्हा शोधलं तर?
काही नावच नाही दाखवत आहे ना, काही नावच नाही दाखवून आले.
तुमचा त्याचा नंबर राहतो.
हा, सर्व टाकलं, चारही यंत्रणा पाहिलं आम्ही इकडे तिकडे, पण नाव नाही आहे.
एपिक नंबर वगैरे सगळं. तर जेमतेम आत्ताच नोव्हेंबरमध्ये आपले निवडणुका झालेल्या आहेत त्या ह्याच्या दोन हजार चोवीसच्या.
हो, सर्व नाव होतं मागे यादीत नाव होतं, आता यादीत नाव नाही सर्व.